सर्व गणेश भक्तांनी सावधानता बाळगण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांचे आवाहन. गणेशोत्सव काळामध्ये विविध अप्रिय घटना घडण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे गणेश भक्तांनी सावधानता बाळगण्याचे आवाहन बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी केले आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या या गणपतीच्या आरती प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यांनी सांगितले की भुसावळात मातृभूमी चौकात उत्सवादरम्यान वेगवेगळे देखावे सादर करण्यात आले असून त्या ठिकाणी यात्रेचे स्वरूप असते. या ठिकाणी गणेश भक्तांनी जाताना मौल्यवान वस्तू नेऊ नये, तसेच आपले वाहने योग्य पद्धतीने पार्किंग करून ब्लॉक करावे, सावधानता बाळगावी अशी आवाहन त्यांनी केले. गणेश भक्तांनी आपला उत्सव शांततेत व कायद्याच्या चौकटीत साजरा करावा अशी त्यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
सर्व गणेश भक्तांना जाहीर आवाहन करण्यात येते की काल गणेश मंडळाची स्थापना झालेली आहे. काही लोकांचे 1.5 दिवसाचा गणपती, काही लोकांचे 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 9 दिवसाचा आणि शेवटचा अनंत चतुर्थीचा, असे वेगवेगळ्या दिवशी आपल्या गणेशाचे आपण विसर्जन करत असतो. तरी गणेश भक्तांनी सर्वांनी काळजी घ्या. जे आता ज्या पद्धतीने पावसाचं वातावरण आहे, नदीला काही भागात पूर आलेला आहे, काही ठिकाणी आपण विहिरीत गणेश विसर्जन करत असतो. तरी जे काही गणेश विसर्जन करावं ते सांभाळून करा. तसेच मातृभूमी चौकामध्ये यात्रेचं स्वरूप असतं, तिथे मोठमोठे देखावे सर्व मंडळांनी केलेले आहे. तरी पण तिथल्या सर्व गणेश भक्तांना माझी विनंती आहे की जे काही आपण किमती मौल्यवान वस्तू तिथे घेऊन जाऊ नका, कोणी जास्त पैसे वगैरेही घेऊन जाऊ नका. तसेच आपल्या ज्या गाड्या आहेत ते प्रॉपर हँडल लॉक करा, जेणेकरून चोरी जाण्याची भीती कमी राहील. तसेच एखादी घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. जे काही तिथं पोलीस मदतनीस असेल त्यांची मदत घ्या. आणि सर्व गणेश भक्तांना मी गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.